रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण भजनी ठेक्यातले प्रकार घेऊन आलो नवीन. तर ते भजनी ठेक्यातले प्रकार जलद ठेक्यामध्ये वाजले जातात, मध्यलयीमध्ये वाजले जातात. तर ते बघा त्याचे बोल काय आहेत. आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण चालू करूया. वाजवायला सुरुवात करतो. धीन ना धीन धीन नाग, धीन ना तीन तीन नाग. हा झाला मित्रांनो मुख्य ठेका. आता आपण प्रकार बघूया. धानाना धीन धीन नाग, धानाना तीन तीन नाग. परत एकदा घ्या. धानाना धीन धीन नाग, धानाना तीन तीन नाग, धानाना धीन धीन नाग, धानाना तीन तीन नाग. मित्रांनो, ज्याला लिहून घ्यायचं असेल तर त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी व्हिडिओच्या शेवटला मी पुन्हा एकदा सांगणार आहे मी. तर ज्याला लिहून घ्यायचं आहे त्यांनी लिहून घ्या. तिरकिटना धीन धीन नाग, तिरकिटना तीन तीन नाग, तिरकिटना धीन धीन नाग, तिरकिटना तीन तीन नाग. आता तुला एकदा मी वाजून दाखवतो. हा मध्यलय आणि जलदलय. मग आता मध्यलयमध्ये ठेका बघा. धीन ना धीन धीन नाग, धीन ना तीन तीन नाग, धीन ना तीन तीन नाग, धीन ना तीन तीन नाग, धाना ना धीन धीन नाग, धाना तीन तीन नाग, धाना ना धीन धीन नाग, धाना ना तीन तीन नाग, तिरकिटना धीन धीन नाग, तिरकिटना तीन तीन नाग, तिरकिटना धीन धीन नाग, तिरकिटना तीन तीन नाग. आता जलद ठेक्यामध्ये धीन ना धीन धीन नाग, धीन ना धीन धीन नाग, धीन ना धीन धीन नाग, धीन ना धीन धीन ना धीन धीन नाग, धीन ना धीन धीन नाग, धाना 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 ना धीन धीन ना धीन धीन नाग, धीन ना धीन धीन नाग, धीन ना धीन धीन नाग, धीन ना धाना ना धीन धीन नाग, धाना ना धीन धीन नाग, धाना ना धीन धीन नाग, धाना ना धीन धीन ना धीन धीन नाग, धीन ना धीन धीन नाग, तिरकना धीन धीन नाग, तिरकना धीन धीन नाग, तिरकना धीन धीन नाग, तिरकना धीन नाग धीन ना धीन धी नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धी नाग धीन ना तीन तीन ना धाना ना धीन धी नाग धाना ना तीन तीन ना धाना ना धीन धी नाग धाना ना तीन तीन ना ना धीन धी नाग धीन ना तीन तीन ना ना धीन धी नाग धीन ना तीन तीन ना ना धीन धी नाग ना तीन तीन नाग ना धीन धी नाग ना तीन तीन नाग धीन ना धीन धी नाग धीन ना धीन धी नाग. समजलं? तर मित्रांनो, हे बोल आहेत ना, ज्याला लिहून घ्यायचे त्यांनी प्लीज लिहून घ्या. बघा, धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग. आता त्याचे प्रकार मेन बघा. धाना ना धीन धीन नाग धाना ना तीन तीन नाग धाना ना धीन धीन नाग धाना ना तीन तीन नाग. आता दुसरा प्रकार बघा. तिरकिट ना धीन धीन नाग तिरकिट ना तीन तीन नाग तिरकिट ना धीन धीन नाग तिरकिट ना तीन तीन नाग. परत एकदा बघा. धाना ना धीन धीन नाग धाना ना तीन तीन नाग धाना ना धीन धीन नाग धाना ना तीन तीन नाग. परत दुसरा प्रकार बघा. तिरकिट ना धीन धीन नाग तिरकिट ना तीन तीन नाग तिरकिट ना धीन धीन नाग तिरकिट ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग. तर अशा प्रकारे जलद ठेक्यामध्ये आणि मध्यलयमध्ये ह्या बोलांचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग आपण करू शकतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.